ज्योतिषशास्त्रात व्यक्तीच्या तीन गणांबद्दल सांगण्यात आले आहे. पत्रिकेत व्यक्तीचे हे गण त्याचा स्वभाव, वैशिष्ट्य आणि दोष यांची गणना करतात. ज्योतिषशास्त्रात देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण हे व्यक्तीच्या स्वभाव आणि नशिबावर आधारित तीन प्रकारच्या गणांपैकी एक आहेत. तर चला आपण पाहूयात नक्षत्रानुसार गण आणि त्याची वैशिष्ट्ये. देवगण: अश्विनी, मृगाशिरा, पुनर्वसू, हस्त, स्वाती, अनुराधा, श्रवण, रेवती नक्षत्रात जन्मलेले लोक देवगणाच्या अंतर्गत येतात. ज्योतिषांच्या मते देवगणाचे लोक सर्वोत्तम मानले जातात. देवगणाच्या लोकांमध्ये देवांच्या प्रति गुण असतात. हे लोक चांगले वागणारे, प्रामाणिक, चारित्र्यसंपन्न, सुसंस्कृत, कोमल मनाचे, दयाळू, बुद्धिमान आणि अतिशय सकारात्मक विचारसरणीचे असतात. त्याचबरोबर या गणाचे लोक शांत, सहनशील आणि धार्मिक प्रवृत्तीचे असतात. परोपकारावरही विश्वास ठेवतात. म्हणून ते इतरांना मदत करण्यास आणि समाजाला चांगले करण्यासाठी नेहमीच तत्पर असतात. मनुष्य गण: भरणी, रोहिणी, आद्रा, पूर्वा फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, पूर्वा भाद्रपद आणि उत्तरा भाद्रपद या नक्षत्रात जन्मलेल्या लोकांचा गण हा मनुष्यगण मानला जातो. मनुष्य गणाचे लोक व्यावहारिक, मेहनती आणि कुटुंबप्रिय असतात. ते आपल्या कामात उत्कृष्ट असतात आणि त्यांना यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करायला आवडते. त्यांच्या मेहनतीच्या जोरावर प्रगती करतात आणि भरपूर पैसा कमावतात. जीवनात सन्मान मिळवतात. हे लोक अतिशय काळजीपूर्वक कार्य करतात. राक्षस गण: मघा, चित्रा, धनिष्ठा, शतभिषा आणि ज्येष्ठा या नक्षत्रात जन्मलेल्या लोकांचा गण राक्षस गण मानला जातो. राक्षस गणाचे लोक सामान्यतः क्रोधी आणि स्वार्थी मानले जातात. ते नियम आणि कायद्यांना मानत नाहीत आणि त्यांना स्वतःच्या फायद्यासाठी काहीही करायला आवडते. राक्षस गणाचे लोक सामान्यतः खूप नकारात्मक मानले जातात, परंतु त्यांनी प्रयत्न केल्यास ते स्वतःला सकारात्मक बनवू शकतात. या गणाच्या लोकांना नकारात्मक गोष्टी आणि घटना लवकर कळतात. तसेच हे लोक निर्भय आणि धैर्यवान असतात. ते प्रत्येक प्रसंगाला धैर्याने सामोरे जातात. हे लोक स्पष्ट आणि कडवट बोलतात. ज्योतिषशास्त्रात व्यक्तीच्या गणाने त्याच्या स्वभाव आणि नशिबावर परिणाम होतो असे मानले जाते. त्यामुळे लग्न जुळवताना किंवा इतर महत्त्वाचे निर्णय घेताना गणांचा विचार करणे आवश्यक मानले जाते. गणांच्या स्वभावानुसार देव गणाच्या लोकांसाठी मनुष्य गणाचा जीवनसाथी सर्वोत्तम असतो, तर मनुष्य गणाचे लोक देव आणि दानव या दोघांशी विवाह करू शकतात. मात्र असे म्हणतात की देव आणि राक्षस गणाच्या लोकांनी एकमेकांशी लग्न करू नये, कारण या दोघांच्या स्वभावात आणि विचारात खूप फरक असतो. त्यामुळे स्थिरता येण्यास अडचणी येऊ शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.